स्वामी ओम. आज आपण खूप महत्त्वाच्या दिशेविषयी बोलणार आहोत, जिचा डायरेक्ट संबंध तुमच्या अर्थखात्याशी आहे. रेव्हेन्यू खातं कसं असणार आहे तुमचं, खडखडाट असणार आहे का भरभराट असणार आहे, हेही दिशा ठरवते. तुमच्या लक्षात आलं असेल. आपण आज उत्तर दिशेविषयी बोलणार आहोत. उत्तर ही खूप महत्त्वाची दिशा आहे. नावातच जिच्या उत्तर आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळतात. अर्थात केव्हा, जेव्हा ती वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य असते तेव्हा. तर आता या उत्तर दिशेचे पालक हे कुबेर आहेत. कुबेर म्हणजे कोण? सगळ्या देवदेवतांच्या संपत्तीचं जे रक्षण करतात ते कुबेर. त्यानंतर इथे धनलक्ष्मी ही अष्टलक्ष्मी आहे, जिचा वास इथं असतो, त्यामुळे अर्थातच धन आलं. आणि इथले ग्रहाधिपती हे बुधग्रह आहेत, जे व्यापाराचे कारक आहेत, बुद्धीचे कारक आहेत, चातुर्याचे कारक आहेत. तर अशी ही उत्तर दिशा जर तुमची एन्हान्स्ड असेल, म्हणजे जर वास्तूप्रमाणे असेल संतुलित, तर त्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला मिळतात. चांगले परिणाम म्हणजे काय? उत्तर आहे ना, सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळतात. तेच जर इथे दोष असतील तर काय, मग प्रश्न. मग आता कधीही असतात इथे, म्हणजे दोष कधी असतात किंवा ही शुभ कधी असते, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी vastuexpert भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चला तर मग पाहूया आपण की ही उत्तर दिशा शुभ कधी असते किंवा अशुभ कधी असते. तर आपण आधी बघूया की अशुभ कधी होते किंवा इथे दोष कोणते आहेत. तर तुमचं जर उत्तर दिशेमध्ये जड काही असेल, म्हणजे जिना आहे किंवा मग उंच भाग आहे किंवा मग बांधकाम आहे, बंदिस्त आहे ती, मग तो दोष आहे उत्तरेमधला. किंवा तिथं कट आहे, टॉयलेट आहे, किचन आहे, हे पण उत्तरेमध्ये दोष आहे, हे जर सगळं असेल तर. किंवा मग तुमचं तिथे तुम्ही उत्तरेमध्ये कचरा कुंडी ठेवलेली आहे, सगळं क्लटर आहे आणि अस्वच्छता आहे, जड बांधकाम आहे, तिथे जड सगळं फर्निचर ठेवलेलं आहे, हे सगळं जर असेल तर मग तुमची उत्तर दिशा ही दूषित होते, म्हणजे तिथं वास्तुदोष असतो मग. आणि मग तिथे जर वास्तुदोष असेल तुमचा उत्तर दिशेमध्ये, मग कुठल्या त्रासांना सामोरं जायला लागतं तुम्हाला? तर एकतर आरोग्याच्या तक्रारी कायम, त्यानंतर धनहानी किंवा धननाश, म्हणजे केलेल्या कामाचे पैसे वेळेत मिळणार नाही, कोणाला पैसे दिले तर ते परत येणार नाहीत, किंवा मग पैसे कुठे इन्व्हेस्ट केले तर त्याचे चांगले रिटर्न्स भेटणार नाहीत, आणि कायम आर्थिक तंगी. म्हणजे हे आपण सरकार कसं सांगतं की तिजोरीत खडखडाट आहे, तसा मग तुमच्या तिजोरीत कायम खडखडाट.
आणि अप्स अँड डाऊन्स म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटी फार म्हणजे नाहीच आहे असं असं असू शकतं. किंवा आणि मग अजून काय त्रास होतो तर घरामध्ये जर तुमच्या शिक्षण घेत असलेले मुलं असतील, शिकत असलेले, तर मग त्यांच्या शिक्षणात पण अडथळे येतात. तर त्यामुळे मग हे सगळं जर दोष असतील तुमच्या उत्तरेमध्ये तर ह्या सगळ्या त्रासांना तुम्हाला सामोरं जायला लागतं. मग आता हे त्रास जर आयुष्यामध्ये आपल्याला नको असतील तर काय करायचं? आपली उत्तर एनहान्स करायची, वास्तूप्रमाणे ती संतुलित करायची. मग ती वास्तूप्रमाणे कधी बरं योग्य असते किंवा शुभ असते, तर तुमचं जर उत्तर दिशेमध्ये उतार आहे किंवा मग तिथं कमी म्हणजे बांधकाम कमी आहे, मोकळी जागा आहे, रिकामी जागा, स्वच्छ जागा आहे, तर मग ते शुभ आहे. किंवा मग तिथे तुमचा तलाव आहे, विहीर आहे, याचेही शुभ परिणाम तुम्हाला मिळतात. त्यानंतर उत्तरेतलं प्रवेशद्वार तर खूप छान, म्हणजे अर्थात त्याचे काही ठराविक पदं आहेत जी शुभ आहेत, त्या शुभ पदांमध्ये जर तुमचं प्रवेशद्वार असेल उत्तरेचं तर ते खूप छान. म्हणजे मी बऱ्याच व्हिजिट्स केलेल्या आहेत आत्तापर्यंत, तर जिथे जिथे उत्तरेचं प्रवेशद्वार आहे ना तिथं कायम पैशाचा ओघ आहे, त्यांच्याकडं फायनान्शियल स्टेबिलिटी आहे, आर्थिक नियोजन त्या लोकांचं चांगलं आहे, असे मी बऱ्याच केसेस पाहिलेले आहेत. तर त्यामुळं प्रवेशद्वारही खूप शुभ. त्यानंतर तुम्ही तिथे वरांडा करू शकता आणि जर तुम्ही वर्क फ्रॉम होम असेल तुमचं तर तुम्ही ऑफिस करू शकता. तिथे ट्रेडिंग वगैरे करत असाल तर तिथे बसून तुम्ही ट्रेडिंग करू शकता. व्यवसायाशी रिलेटेड काही तुमचं असेल तर तिथे तुम्ही व्यवसाय करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती जागा स्वच्छ आणि मोकळी असणं अपेक्षित आहे. असं जर असेल तर मग तुम्हाला काय याचे बेनिफिट्स भेटतात, तर मग तुमचं आरोग्य चांगलं राहतं, धनवृद्धी होते, त्यानंतर शिक्षण चांगलं होतं मुलांचं. आणि मग आपल्याला अजून आयुष्यात काय हवं असतं? मुलं चांगली शिकावीत, चार पैसे गाठीला असावेत, आरोग्य चांगलं असावं. तर म्हणजे बघितलं की नाही, सगळ्या प्रश्नांवरचं उत्तर या दिशेमध्ये आहे. मग ही जर तुमची बॅलन्स असेल तर तुम्हाला प्रश्न कमी आणि उत्तरं जास्त मिळतील, कारण उत्तर बॅलन्स राहणार तुमची. आणि मग काही कारणाने जर तिथे दोष असेलच तर काय करायचं? मग तुम्ही तिथे काय छोटे मोठे उपाय करू शकता. म्हणजे तिथं एखादा वॉटरफॉलचं वगैरे चित्र लावू शकता किंवा मग फिश टँक ठेवू शकता, बुधाचा मंत्र म्हणू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ ठेवली ती तर आणखीन चांगलं, म्हणजे स्वच्छ तर ठेवायचीच ती दिशा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या ह्या प्रश्नांची उत्तरं देणारे आपले स्वामी असतात. तर एक तर तारक मंत्र लावायचा. तारक मंत्र एकदा लावलात की स्वामी तुमच्या आयुष्यात आले की आपोआपच तुमचे सगळे प्रश्न कमी व्हायला लागतात आणि मग तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. तर असा हा उत्तर दिशेचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि Subscribe करा. माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील, सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि आता आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.